INDAचा राहुल गांधीचा मुर्दाबाद, मुर्दा टिंगल टवाळी करणाऱ्या INDA पक्षाचा, INDA खासदारांचा, या राहुल गांधीचा. उपराष्ट्रपतींची टिंगल टवाळी करणाऱ्या INDIAचा. भारतीय लोकशाहीचं संसद भवन, या संसद भवनामध्ये या देशाच्या अनेक समस्यांना तोंड दिल्या जातं, अनेक समस्या सोडवल्या जातात. अशा या संसदेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये चालू असलेल्या या स्वतःला INDIA म्हणणारे I.N. या डॉट डॉटवाल्यांनी हे संसद कसं चालणार नाही याच्यासाठी सतत गदारोळ केला. लोकसभेत आणि राज्यसभेचे सभापती यांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, वारंवार सांगितलं, तरीही त्यांनी न ऐकल्यामुळे लोकसभेतून आणि राज्यसभेतून INDIAचे खासदारांना निलंबित करण्यात आलं. कारण एका दिवसाचा किती खर्च असतो हे जनतेला माहीत आहे आणि अनेक प्रश्न हे महत्त्वाचे असताना याच्यावर हे सरकार चालू नये आणि म्हणून यांनी केलेला हा घोळ. पुन्हा यांना बडतर्फ केल्यानंतर दक्षिणेतील बंटी बॅनर्जी हा त्या लोकसभेच्या बाहेर आल्यानंतर या देशाचे उपराष्ट्रपती, आदिवासी व्यक्ती उपराष्ट्रपती आणि त्या राज्यसभेचा सभापती यांची टिंगल टवाळी करतायत, नाव सांगून टिंगल टवाळी करतायत आणि त्यांची व्हिडिओ कॅसेट बनवून प्रसारित कोण करतंय तर या देशाचा पप्पू जो INDIAचा प्रमुख पप्पू राहुल गांधी, वास्तविक त्यांना या गोष्टीची माहिती पाहिजे की उपराष्ट्रपतीचा अपमान हा साधा अपमान नसून या घटनेच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण भारतभर तीव्र आंदोलनं चालू असून आज धुळ्यामध्ये सुद्धा या घटनेचा आम्ही भारतीय जनता पार्टी धुळे जिल्हा महानगराच्या वतीनं जाहीर निषेध करीत आहोत.